नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वैभववाडी खांबाळे गावची ग्रामदैवत श्री आदिष्टी देवी मंदिरात श्री प्रभू राम स्तोत्र पठण,भजन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील लहान थोरांसह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना
समाधी हरीचे समसुखे विना.
ना साधेल जाणार पैसे.
बुद्धी वैभवा अन्य
एका केशवराजे सकाळ
वृद्धी सिद्धी निधी अवघीचा उपाधी.
जाऊ त्या परमानंदी मन नाही.
ज्ञान देवा रम्य रमणे समाधान.
हरीचे चिंतन सर्व काळ.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना
नित्य सत्य सीता हरी पाणी.
काळ कातयासी पाय.
रामकृष्ण उच्चारा
पापाचे कळप पळती दूरे.
हरी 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 मंत्राचे वाचा.
मान.
Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.